माझं नशीब खूप वाईट आहे, मला जे हवंय ते कधीच देव देत नाही, माझ्या इच्छा कधीच पूर्ण करत नाही, माझ्या जीवनामध्ये सतत अडथळे येतात, सतत काही ना काही अडचणी येतात, असं तुम्हाला जर वाटत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, बऱ्याच वेळेस आपल्या डोक्यामध्ये सतत विचार येतात. बघा, प्रत्येकाला बऱ्याच वेळेस काय होतं की आपण एकमेकांचं बघून किंवा इतर लोकांचं बघून आपल्याला आपल्या मनामध्ये सहज अशी भावना निर्माण होते की त्याची सर्व इच्छा देव कसं पूर्ण करतो आणि माझीच का नाही, असं बरेच वेळेस आपल्या मनामध्ये प्रश्न येत असतात. आणि त्याचबरोबर आपल्या भरपूर साऱ्या इच्छा असतात, तर त्या इच्छा पूर्ण होत नाहीत, बरेच सारे अडथळे येतात. तर त्या तुमच्या सर्व काही इच्छा ह्या पूर्ण होणार, तुमच्या जीवनातले अडथळे दूर होणार आणि तुम्हाला हा मार्ग हा मिळणार म्हणजे मिळणार, ते फक्त या सेवेने. तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपौर्णिमे दिवशी ही जी मी आज तुम्हाला व्हिडिओमार्फत तुम्हाला जी सेवा सांगणार आहे, तर ती सेवा तुम्हाला गुरुपौर्णिमेनिमित्त आवर्जून न चुकता तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा इतकी प्रभावी आहे की तुमच्या जीवनामध्ये कितीही अडचणी असो, कितीही मोठे संकट असो किंवा तुमची कितीही मोठी इच्छा असो, मग ती इच्छा विवाहासंबंधित असो, संतानप्राप्तीसाठी असो किंवा नोकरीसाठी असो किंवा तुमचं स्वतःचं हक्काचं घर होण्यासाठी असो किंवा घरातील अडचणीबाबत असो, काहीही असो, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्याच्यासाठी असे ती तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून तुम्ही ही सेवा करून बघा. या सेवेची तुम्हाला प्रचितीही येणार, 100%च नाही तर 1000% तुम्हाला या सेवेचा अनुभवही येणार. सेवा ही तितकीच कठीण आहे, पण सेवेचं फळही तितकंच मोठं तुम्हाला भेटणार आहे. आणि बघा, कितीही काहीच मार्ग मिळत नसेल, काहीच समजत नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तुम्हाला या सेवेची प्रचिती एका दिवसात सुद्धा येऊ शकते. काही असो, तुम्ही गुरुपौर्णिमे दिवशी ही सेवा करायला विसरू नका. तुम्हाला जास्त काही वेळ लागणार नाही, 1 तास किंवा पाऊण तासाच्या आत तुम्हाला तुमची ही सेवा होऊन जाते. तर तुम्हाला ही सेवा बघा, तुम्हाला ही सेवा गुरुवारीच करायची आहे आणि या सेवेची सुरुवात ही तुम्हाला गुरुवारपासूनच करायची आहे. तर बघा, आता तुम्ही ही सेवा एक दिवसाची सेवा करू शकतात किंवा 7 दिवसाची ही सेवा करू शकतात, 9 दिवसाची सेवा करू शकतात, 21, 51, 108 यानुसार तुम्हाला जेवढे दिवस ही सेवा करायची आहे तेवढे दिवस तुम्ही ही सेवा करू शकतात. या सेवेला तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ही सेवा करत असताना तुम्हाला मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तुम्ही ही सेवा करताना ब्रह्मचर्याचं पालनही करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न खाल्ल्याने आपल्याला इतरांचे दोष लागतात, त्या अन्नाचे आपल्याला दोष लागत असतात. त्याच्यामुळे आपली सेवा ही फळाला येत नाही, आपली सेवा ही पूर्णपणे व्यर्थ होते. त्याच्यामुळे आपल्याला तुम्ही जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. आता बघा, तुम्हाला संकल्पयुक्त ही सेवा करायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, संकल्प कसा करायचा आहे तो पण मी सांगणार आहे. पण ही सेवा खरंच इतकी प्रभावी, इतकी प्रभावी आहे ना, तर तुमच्या कितीही कठीण इच्छा असो त्याच्यातून तुम्हाला मार्ग मिळणारच. आणि गुरुपौर्णिमे दिवशी तुम्हाला काहीच कोणतीच सेवा जमत नसेल, कोणतीच सेवा जमत नसेल तर तुम्ही ही सेवा आवर्जून करा. तर ती सेवा कोणती, तर ती सेवाच म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण. बघा, या एक मांडी पारायणात इतकी ताकद आहे की अशक्य गोष्टही शक्य होते या एक मांडी पारायणानं. जे नशिबात नाही ते सुद्धा मिळतं या एक मांडी पारायणानं. कितीही अडथळे येऊ ते दूर होतात ते ह्या एक मांडी पारायणानं. आणि जीवनात तुम्ही नशिबाला दोष देत असाल, माझं नशीब खूप खराब आहे, मला काहीच मिळत नाही, माझ्या इच्छा पूर्ण होत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सर्व काही तुमच्या इच्छा पूर्ण होणार ते म्हणजे ह्या एक मांडी पारायणानं. इतकं हे एक मांडी पारायण खूप म्हणजे खूप प्रभावी आहे. बघा, आता हे एक मांडी पारायण कसं करायचं, तर बघा, तुम्हाला जर संकल्प करून ही सेवा, आता बरेच जण संकल्प करूनच ही सेवा करतात, कारण संकल्प केल्यानंतरच आपली सेवा ही परिपूर्ण होत असते आणि ती लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. त्याच्यामुळे कोणतीही सेवा करताना तुम्ही संकल्पयुक्तच सेवा करायची आणि संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर या अटीचं नियम तुम्हाला पाळलंच पाहिजे. मांसाहार, परअन्न आणि ब्रह्मचर्याचं पालन ह्या 3 अटी तुम्हाला पाळल्याच पाहिजेत. आणि इतरांबद्दल आपल्या मनात वाईट येऊ नये किंवा आपण आपल्या तोंडातून इतरांबद्दल वाईट बोलू नये, हे सुद्धा तुम्ही लक्षात गोष्ट धरायची आहे. तर बघा, आता ही सेवा कशी करायची आहे, त्याची मांडणी कशी करायची, आरती कशी करायची, कोणत्या पद्धतीने वाचायचं, कसं वाचायचं, ते सर्व काही आजच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला मी सांगणार आहे. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर ताईंदादांसोबत शेअर करायला विसरू नका. तर बघा, या सेवेला तुम्हाला सुरुवात गुरुवारी करायची आहे. तर आता गुरुपौर्णिमा ही गुरुवारीच आहे, तर तुम्ही या दिवशीपासून सुद्धा या पारायणाची सुरुवात करू शकतात. मग तुम्हाला 7 करायचे असेल, 9 करायचे असेल, कितीही तुम्ही पारायण एक मांडी पारायण करू शकतात. पण ज्यांना कोणतीच सेवा जमली नाही, विटाळ, सुतक, मासिक धर्म याच्यामुळे जर तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमलं नसेल तर तुम्हीही एक मांडी पारायण आवर्जून करा आणि तीही निस्वार्थ भावनेने करा. बघा, तुम्हाला याचं फळ हे स्वामी महाराज नक्की देतील म्हणजे देतील. गुरुवारी तुम्हाला लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला तुम्हाला गुरुवारी उठायचं आहे, कारण गुरुवारी आपल्या गुरूंची गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुवारी लवकर तुम्हाला उठून सर्व काही कामे तुमची आवरून घ्यायची आहे आणि गुरुवारी तुम्हाला म्हणजे केस धुवायचे टाळायचे आहेत. गुरुवारी तुम्ही चुकूनही केस धुवायचे नाहीत. मांसाहार तुम्ही आदल्या दिवशी मांसाहारसुद्धा करायचा नाही. आणि तुम्हाला गुरुवारी उठल्या उठल्या आधी आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. बघा, तुम्ही ज्यावेळेस ब्रह्ममुहूर्ताच्या टायमिंगला लवकर उठलात तर तुम्ही नंतरसुद्धा अर्घ्य ज्या दिवस सूर्योदय होईल त्यावेळेस सध्या तुम्ही अर्घ्य देऊ शकतात. सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. नंतर तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे छान असं. आपला मुख्य दरवाजा आपल्याला सुशोभित करायचा आहे. आपल्याला आंब्याच्या पानाचं तोरण आपल्या मुख्य दरवाजाला लावायचं आहे, फुलांची माळ लावायची आहे. सुशोभित असं आपल्याला मुख्य दरवाजा त्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर आता देवपूजा करण्यासाठी तुम्हाला आसन टाकायचं आहे. तुमची देवपूजा सर्व काही तुम्हाला करून घ्यायची आहे. तुम्हाला जर पूजा मांडणी बाजूला मांडायची असेल तर मांडू शकतात, नसेल तर तुम्ही देवघरातच जिथं स्वामी महाराजांचं स्थान आहे तिथेसुद्धा तुम्ही ही पूजा करू शकतात. देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर तुम्हाला स्वामी महाराजांच्या मूर्तीवर दह्याने, दुधाने किंवा पंचामृताने किंवा पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्रसुद्धा म्हणून तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा स्त्री सुक्त, पुरुष सुक्त 16 वेळास, पवमान सुक्त हे सुद्धा तुम्ही म्हणून तुम्ही करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला स्वामी महाराजांचा अभिषेक झाल्यानंतर स्वच्छ कपड्याने तुम्हाला स्वामी महाराजांची मूर्ती पुसून घ्यायची आहे. अष्टीगंध लावायचा आहे. हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावायचं. स्वामी महाराजांना छान अशी पिवळी वस्त्र घालायची आणि जिथे जर तुम्ही चौरंगावर पूजा बाजूला मांडणार असेल तर पूजा मांडणी करून घेऊ शकता. तर हे स्वामी म्हणजे हे पारायण करण्यासाठी तुमच्याकडं स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणं खूप गरजेचं आहे. ही पोथी तुम्हाला एक मांडी पारायण करायचं आहे ना, तर तुम्हाला तुमच्याकडे ही पोथी असायलाच हवी. तर ती पोथी तुम्हाला केंद्रात, मठात किंवा धार्मिक दुकानात कुठेही मिळून जाईल. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. दिंडोरी प्रणीतची ही पोथी तुम्ही आवर्जून घ्या. आणि मग तुम्हाला सर्व सेवा झाल्यानंतर आता तुम्ही संकल्पयुक्त जर ही सेवा करणार असाल तर तुम्हाला केंद्रामध्ये जाऊन किंवा मंदिरात जाऊन नारळ, खडीसाखर आणि फूल ठेवून प्रार्थना करायची आहे स्वामी महाराजांना की तुम्ही हे कशासाठी करणार आहात, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या म्हणून तुम्हाला प्रार्थना करून यायची आहे. ते श्रीफळ नारळ तिथेच तुम्हाला ठेवून घरी वापस यायचं आहे. आणि आल्यानंतर घरी दुसऱ्या दिवशी तुम्हाला सर्व पूजा सर्व काही झाल्यानंतर संकल्प करायचा आहे. संकल्प करताना एक तामण घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये अक्षदा फूल घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला तुमचं संपूर्ण नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र नसेल माहीत तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे आणि तुमची इच्छा सांगायची आहे. आणि इच्छा सांगायची झाल्यानंतर ते उजव्या हातातील जे काही पाणी अक्षदा आहे तर ते तामणात सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आणि नंतर ते संकल्पाचं पाणी तुम्ही झाडाच्या बुडाला, तुळशीला सोडून कुठेही टाकून देऊ शकतात. तर असा झाला हा संकल्प. नंतर मग तुम्हाला आता एक मांडी पारायण म्हणजे काय, तर बघा, एक मांडी पारायण म्हणजे तुम्हाला ज्यावेळेस सुरुवातीला तुम्ही ही सेवा करायच्या आधी ज्या जागेत बसणार आहोत तर त्या जागेतच तुम्हाला पूर्ण तुमची सेवा होईल. एकाच जाग्यावर तुम्हाला बसून ती सेवा करायची आहे. एक मांडी पारायण म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पहिल्या मांडीवर बसाल त्याच मांडीवर तुम्हाला सेवा करेपर्यंत बसायचं आहे. तुम्हाला मांडी बदलायची नाही, तुम्हाला मांडी खालीवरीसुद्धा करायची नाही, तुम्हाला मांडीची थोडीसुद्धा हालचाल करायची नाही. पहिल्या वेळेस सेवा करत्या वेळेस तुम्ही आसनावर ज्यावेळेस बसाल त्यावेळेस जी मांडी घातलेली आहे त्या मांडीवरच तुम्ही शेवटपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा करताना तुम्हाला कोणाशी बोलायचं नाही, तुम्हाला त्या सेवेतून उठायचं नाही आणि तुम्हाला ही सेवा करताना मनात वाईट विचारसुद्धा येऊ द्यायचे नाहीत. त्याचबरोबर तुम्हाला जर तहान लागेल तर तुम्ही पाणी जवळच घेऊन बसायचं आहे. अशा प्रकारे तर याला म्हणतात एक मांडी पारायण, की तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत आणि ते वाचेपर्यंत तुम्हाला एक मांडीवरच हे पारायण करायचं आहे. एक मांडी, मग मांडीला बघा आता हे पारायण करताना खूप म्हणजे खूप त्रास होतो. मांड्याला मुंग्या येतात, पाय दुखायला लागतात, पाय जड होतात, खूप त्रास होतो. मी पण एक वेळेस हे एक मांडी पारायण मी करून पाहिलेलं आहे. अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येत होतं. मांड्या इतक्या मांड्याला मुंग्या यायच्या, मांड्या दुखायच्या, पाय दुखायचे, असं वाटायचं की मांडी बाजूला हे मांडी काढावी. पण तरीही आपण धीर ठेवायचा, विश्वास ठेवायचा, श्रद्धा ठेवायची की तुम्ही स्वामी महाराज माझी कितीही परीक्षा घ्या, तुम्ही माझी कितीही परीक्षा घ्या, मला कितीही त्रास होऊ जा, पण हे एक मांडी पारायण मी पूर्ण करणार म्हणजे करणारच. अडथळे तर खूप येतात, जेव्हा आपण सेवा करतो त्यावेळेस सेवेमध्ये अडथळे खूप येतात, पण खचून जायचं नाही, डगमगायचं नाही. स्वामी महाराजांवर विश्वास ठेवायचा. स्वामी महाराज आपली परीक्षा खूप घेतात, पण आपली साथ कधीच सोडत नाहीत. ते प्रत्येक वेळी आपल्यासोबत असतात, आपल्या पाठीशी असतात. त्यांचा मायेचा हात आपल्या डोक्यावर सदैव असतो. फक्त विश्वास ठेवून ही सेवा करायची आहे. तर बघा, ही सेवा वाटते तेवढी कठीण नाही, पण थोडासा त्रास होतो, पण आपले या सेवेचं फळही आपल्याला तितकंच चांगलं मिळतं. आणि स्वामी महाराज या सेवेचं फळ आपल्याला खूप छान देतात. बघा, भरभरून देतात. आपल्या आयुष्यात आपल्याला कधीच काही मागण्याची वेळसुद्धा येणार नाही, इतकं भरभरून तुम्हाला या सेवेने मिळणार आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, आसनावर बसलं की तुम्हाला एक माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही 11-11 वेळेसुद्धा म्हणू शकतात. नंतर स्वामी चरित्र सारामृताच्या पोथीलाही तुम्हाला अष्टिगंध लावून छान अशी पूजा करायची आहे पोथीची. आणि नंतर तुम्हाला स्वामीचरित्र सारामृतातील 1 ते 21 अध्यायाचं एका बैठकीतच पारायण करायचं आहे. पहिली मांडी घालून जी बसलात ना तुम्ही, तर त्याच मांडीवर तुम्हाला 1 ते 21 अध्यायाचं पठण करायचं आहे, पारायण करायचं आहे. त्याला एक मांडी पारायण असे म्हणतात. आणि एक मांडी पारायण झाल्यानंतर मग तुम्हाला स्वामी नैवेद्य बनवलेला आहे, तो नैवेद्य तुम्हाला घ्यायचा आहे. पाण्याने भरीव चौकोनी मंडल काढायचं आहे, त्यावर नैवेद्याचं ताट ठेवायचं आहे. नैवेद्यावर प्रत्येक पदार्थावर तुम्हाला तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि स्वामी महाराजांची आरती करून घ्यायची आहे. सर्वात आधी गणपतीची आरती, स्वामी महाराजांची आरती, दत्त महाराजांची आरती आणि आपल्या कुलदैवतेची आरती, या 4 आरत्या करायच्या आहेत. आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. तुळशीचं पान पाण्यात बुडून आपल्याला 3 वेळेस ताटाभोवती फिरून गायत्री मंत्र म्हणायचा आहे. नंतर ओम प्राणा, आपला हात तुळशीचं पान ताटाकडून स्वामींकडे नेऊन आपल्याला ओम प्राणाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम अपनाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम ब्रह्मण्य अमृतत्वाय स्वाहा असं म्हणून स्वामी महाराजांना नैवेद्यम समर्पयामी म्हणून स्वामी महाराजांना नैवेद्य तुम्हाला द्यायचा आहे, दाखवायचा आहे. तो नैवेद्य नंतर थोड्या वेळाने तुमच्या घरातील तुम्ही स्वतःही खाल्ला तरी चालतो. तर अशा प्रकारे तुम्हाला हे एक मांडी पारायण करायचं आहे आणि त्याचं उद्यापन तुम्ही जेवढे दिवस करणार आहेत शेवटच्या दिवशी त्याचं उद्यापन तुम्ही मुलं जेवून घालून करा किंवा केंद्रात मठात दानधर्मसुद्धा करून तुम्ही ही याचं उद्यापन छान प्रकारे करू शकता. तर आजची सेवा अशी होती. तुम्हाला आवडली असेल तर नक्की एक लाईक करा, एक छान अशी कमेंट करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची सेवा करत राहा आणि ज्या काही जीवनातील अडचणी आहेत त्या नक्की दूर होतील, इच्छा पूर्ण होतील.